महाराष्ट्रात जसं भाजपाला सत्तेतून बेदखल जनतेने केले, तसे आता केंद्रातून भाजप लवकरच बेदखल होईल. काँग्रेसच्या पक्ष श्रेष्ठने माझ्यावर विश्वास दाखवून काँग्रेस पक्षाला परत एक जुने वैभव प्राप्त करून देण्याची जबाबदारी सोपवली आहे. मी राजकारणात कधी कोणतेही पद मागितले नाही, मात्र कर्तृत्व करण्याची माझी मनापासून इच्छा असल्याने माझ्याकडे जबाबदारी स्वतः येत आहे आणि या जबाबदारीच्या माध्यमाने काँग्रेस पार्टीच्या एक एक कार्यकर्त्याला एकजूट करून राज्यात काँग्रेस पार्टीला नंबर 1 वर नेण्याचा प्रयत्न करेल, असे मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे नवनियुक्त अध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या नागपूर नगरीत प्रथम आगमन व सत्कार प्रसंगी व्यक्त केले. सध्या वर्तमान परिस्थितीमध्ये परिवर्तनची लाट दिसत असून काँग्रेस पार्टी पुन्हा राज्यात सर्वात मोठा पक्ष म्हणून आपल्यापुढे दिसून येईल. मी सर्व नेते मंडळी व कार्यकर्त्यांच्या माध्यमाने पार्टी संघटन मजबूत करण्यात पूर्ण ताकदीने प्रयत्न करेल आणि येणाऱ्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे सर्वात जास्त लोक निवडून येईल याकरिता आजपासून सतत प्रयत्न करत राहणार आहोत, असे सुद्धा नाना पटोले यांनी बोलताना आपले मत व्यक्त केले.
आपण पाहत आहे की मी आज पहिल्यांदा काँग्रेसचा अध्यक्ष झाल्यानंतर मी पहिल्यांदा नागपूरला आलो आणि जो उत्साह लोकांच्या मनात आपण पाहता आहे याचाच अर्थ परिवर्तनाची लहर आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. लोकांनी मानसिकता बनवलेली आहे की केंद्रातलं भाजपचं सरकार आणि जे अधिराज्य समजून ज्या पद्धतीनं भाजप महाराष्ट्रात वागायला निघालेली होती त्याला जनतेने उखडून फेकण्याचा निर्धार केलेला आहे. त्याचं चित्र आपण या ठिकाणी पाहतो आहे.
तुम्हाला मंत्रीपद मिळणार आहे का?
मी कुठलंही पद मागत नाही याचं अनेकदा उदाहरण आपण राजकीय व्यवस्थेत पाहिलेलं आहे. Thank you.
आज माझ्या सत्कारासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलेले कार्यकर्ते ही गोष्ट सिद्ध करत आहे की आता इथून पुढे राज्यात नव्हे तर देशात काँग्रेस पक्षाला अच्छे दिनची सुरुवात होत आहे. विमानतळावर सत्कारनंतर दीक्षाभूमीवर जाऊन त्यांनी मानवंदना केली. तसेच ख्रिस्ती समाजद्वारा चर्चमध्ये फादर जॉर्ज जोसेफनी त्यांचे सत्कार करून आशीर्वाद दिले. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे रवी थोरात उपस्थित होते. नंतर टेकडी गणेश मंदिर व छोटा ताजबाग जाऊन दर्शन व आशीर्वाद घेतला. Vidarbha news bureau, Nagpur.